अचानक वाघ तुमच्यासमोर आला तर तुम्ही काय कराल? साहजिकच तुमचं उत्तर असेल, पळून जाऊ. वाघासारख्या प्राण्याला पाहिल्यावर कुणीही असंच करेल. पण एक व्यक्ती वाघ दिसताच त्याच्यासमोर झोपली. वाघासमोर व्यक्तीनं मृत्यूचं नाटक केलं, याचा व्हिडिओ सोशल मीडियावर व्हायरल होतोय. वाघासमोर कोणताही प्राणी, माणूस आला तर तो त्याच्यावर हल्ला करणारच. त्यामुळे त्याच्यापासून दूर गेलेलं चांगलं. पण ही व्यक्ती वाघासमोर मृत्यूचं नाटक करत झोपली. या व्यक्तीचं काय झालं असेल याचा विचार करून अंगावर काटा येतो. पण या व्यक्तीसोबत वाघानं जे केलं ते आश्चर्यकारक आहे. व्हिडिओमध्ये तुम्ही पाहू शकता, एक व्यक्ती उभी आहे, तिच्यासमोर पांढरा वाघ आहे. वाघाला पाहताच व्यक्ती आपल्या छातीवर हात ठेवते आणि खाली कोसळते. वाघ तिथं समोरच आहे. जशी ती व्यक्ती खाली पडते तसा वाघ धावत त्या व्यक्तीजवळ जातो, त्याच्या अंगावर चढतो, त्याचा वास घेतो, मग त्याला चाटतो, त्याचा हात आपल्या जबड्यात धरतो. हे दृश्य पाहिल्यावर आपल्या अंगावर काटा येतो. काही वेळाने वाघ तिथून बाजूला होतो. पण व्हिडिओ शेवटपर्यंत पाहाल तर वाघ या व्यक्तीला काहीच करत नाही. तो त्याचा पाळीव वाघ आहे असं व्हिडिओवरून दिसतो, जो मालकाला पडलेला पाहताच त्याला वाचवायला धावतो, त्याला उठवण्यासाठी धडपडतो. व्हिडिओ पाहिल्यानंतर अनेक युजर घाबरले, तर काहींनी प्राण्यांनाही हृदय असतं असं म्हटलंय. व्हिडिओ पाहून तुम्हाला काय वाटतं? नक्कीच तुमच्या प्रतिक्रिया कळवा.